आहे. या ठिकाणी आरोग्य सेवक महिला नागपूर या ठिकाणी जिल्हा निवड समिती नागपूर यांची जे आहे सिलेक्शन लिस्ट आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लिस्ट या ठिकाणी आपल्यासमोर लागलेली आहे. याची जी परीक्षा सोळा सहा दोन हजार चोवीसला झाली होती. कधी? सोळा सहा दोन हजार चोवीसला झाली होती. तर या ठिकाणी सगळ्या सिलेक्शन झालेल्या महिलांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन. ज्यांनी अजूनही डबल अकॅडमीला आपले फोटो वगैरे पाठवले नसतील या सगळ्या लिस्टमधल्या सगळ्या महिलांनी या ठिकाणी पाठवायचे आहेत. तसंच या ठिकाणी ज्या महिलांचं नाव आलं नसेल त्यांनी हताश आणि निराश न होता टेन्शन घ्यायचं नाही, कारण की येणाऱ्या काळामध्ये आपण लवकरच आरोग्य विभागाची भरती परत घेण्यासाठी प्रयत्न करणार आहे, कारण की बऱ्याचशा जागा रिक्त राहिलेल्या आहेत. तर कोणत्या तारखेला आपल्याला जायचं मी तुम्हाला नक्की सांगणार आहे, त्या तारखेला आपण जायचं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट की या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या जाहिराती येणार आहेत, जसं की जालना या ठिकाणी असेल किंवा नागपूर असेल किंवा इतर ज्या असतील, नाशिक असेल, तर त्या ठिकाणी जी एन एमच्या जागा या ठिकाणी निघणार आहेत. कशाच्या जागा? जी एन एमच्या जागा निघणार आहेत. तर त्या जी एन एमच्या जागेमध्ये सुद्धा तुम्ही तुमचं यश, तुमचं अनुभव त्या ठिकाणी घेऊ शकता. तर या जी एन एमसाठी आणि आरोग्य सेविकेसाठी इन फ्युचर तुम्ही आतापासून तयारी करायची आहे. जे झालं ते झालं, तर त्यासाठी आपली बॅच उद्यापासून या ठिकाणी सुरू होत आहेत. सगळ्यांनी नवीन बॅच जॉईन करायची आहे की जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी काय होईल, अभ्यास करायला सोपी जाईल. तर या ठिकाणी संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहे. तर ही जी यादी आहे या यादीमध्ये पूर्ण जे आहे ऑर्डर लिस्ट दिलेली आहे की ही जागा कोणत्या याच्यातून भरलेली आहे. ओपन एक एकशे छत्तीस नंबर आहेत, प्रज्ञा देवानंद पटवाने यांना या ठिकाणी मिळालेली आहे. तर या ठिकाणी पूर्ण कोणत्या कॅटेगरीची कोणती जागा घेतलेली आहे पूर्ण मेरिट लिस्ट आपल्यासमोर या ठिकाणी नागपूरची आलेली आहे. तर टोटल या ठिकाणी ओपनमध्ये किती जागा घेतलेल्या आहेत आपण बघू शकतो आणि कट ऑफ किती जागेचा लागलेला आहे. तर या ठिकाणी एकूण एकशे चाळीस, एकशे एकावन्न, एकशे साठ, एकशे पंच्याहत्तर, हां, तर इथं ओपन ओ बी सी, तर या ठिकाणी ओपनचं जे आहे एकशे ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, तर या ठिकाणी टोटल लिस्ट दिलेली आहे. ओपनच्या टोटल जेवढ्या जागा आहेत दोनशे दोन, यामध्ये मला असं वाटतं की मेरिट लिस्टचे नावंसुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत. O B C ninety seven, S C ninety seven, म्हणजे या ठिकाणी पूर्ण मेरिट लिस्ट दिलेली आहे. या सगळ्या लोकांचं सिलेक्शन या ठिकाणी यांनी एकच जनरल मेरिट लिस्ट बनवलेली आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी आपल्याला काही कळून चुकणार नाही की नेमकं कोणाचं कट ऑफ किती गुणांवर लागलेलं आहे. टोटल या ठिकाणी तीनशे तीनशे चोपन्न, तर या ठिकाणी टोटल तीनशे चौसष्ट लोकांची यादी लावलेली आहे. किती? तीनशे चौसष्ट लोकांची यादी लावलेली आहे. ही यादी आपण at the rate double academy at the rate double academy हे टेलिग्राम चॅनल किंवा नागपूर जिल्ह्याच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ही यादी डाउनलोड करू शकता. तसंच येणारी जी नवीन भरती आहे त्या भरतीसाठी सुद्धा तुम्ही तयारीत राहायचं. यांनी काय सूचना दिलेल्या आहेत आपण बघू शकता. उपरोक्त आसद क्रमांक असलेल्या उमेदवारांनी मूळ दस्तऐवज आणि त्यांच्या प्रत्येकी दोन साक्षांकित प्रतीसह कागद पडताळणीसाठी आबासाहेब खेडकर सभागृह, जिल्हा परिषद नागपूर, जी पी ओ चौक, नवीन इमारत, रवी भवन यांच्या समोर सिव्हिल लाईन नागपूरला हजर राहायचं आहे. आणि येथे खालील दर्शवलेल्या रोजी त्यांच्या नावापुढे असलेल्या अक्षरानुसार दस्तावेज होणार आहे. बघा, पडताळणी क्रमांक एक ते नव्वदच्या यादीतील उमेदवारांना सात आठ सात ऑगस्ट रोजी दहा वाजता हजर राहायचं आहे. नंतर एक्क्याण्णव ते एकशे ऐंशी यांना आठ आठ रोजी हजर राहायचं आहे. नंतर एकशे एक्क्याऐंशी ते दोनशे सत्तर यांना नऊ आठ रोजी हजर राहायचं आहे. आणि दोनशे एकाहत्तर ते तीनशे चौसष्ट जे यादीतले उमेदवार आहेत त्यांनी दहा ऑगस्ट रोजी हजर राहायचं आहे. तर कागदपत्राबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे, या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही कॉल करून संपूर्ण माहिती घेऊ शकता. नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. तसंच ज्यांना जी नवीन बॅच आपली सुरू होत आहे ती बॅचसुद्धा लक्षात ठेवा, बेसिकपासून जॉईन करायची आहे, ती सुद्धा तुम्ही या नंबरवर कॉल करून जॉईन करू शकता. तर या ठिकाणी पूर्ण अशी डिटेल्स दिलेली आहे. या ठिकाणी काय काय सांगितलेलं आहे बघूया. पूर्ण सूचना गुणांच्या व प्रवर्गाच्या आधारे मूळ दस्तऐवजासाठी बोलवण्यात आलेले आहेत. दस्तऐवज पडताळणी अंती परिपूर्ण दस्तऐवज उमेदवारांनी तपासणीच्या दिवशी जाहिरातीतील नमूद मसुद्यानुसार उपलब्ध करून न दिल्यास अथवा मूळ दस्तऐवज तपासणीसाठी गैरहजर असल्यास त्या संबंधित उमेदवारास निवड प्रक्रियेतून अपात्र घोषित करण्यात येईल. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी ओरिजिनल डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. दस्तऐवज तपासणी करता आवश्यक यादी नागपूर जिल्हा परिषदच्या स्थळावर उपलब्ध करून दिलेली आहे. मूळ दस्तऐवजाच्या ऐवजी उपस्थित राहण्याकरता कोणतेही प्रवास भत्ता मिळणार नाही आहे. मूळ दस्तऐवज तपासणीसाठी शंका असल्यास दस्तऐवज पडताळणीकरता कारवाई प्रस्तावित करण्यात येईल. अर्जात नमूद केलेले मूळ कागद दस्त पत्र व त्याच्या प्रत्येकी दोन साक्षांकित प्रती या ठिकाणी असल्या पाहिजेत आणि कागदपत्र तपासणीसाठी बोलवले म्हणून उमेदवारास निवड झाली असं समजण्यात येणार नाही, असं संपूर्ण डिटेल्समध्ये अपडेट या ठिकाणी आपल्याला काय टाकलेलं आहे. तर हे अपडेट या ठिकाणी पाहिलेलं आहे. तुमच्या काही शंका असतील तर या ठिकाणी बघूया. यांनी मात्र वेटिंग लिस्ट कोणाची लावली, काय लावली असं काही दिलेलं नाही. इतर जिल्हा परिषदनं मात्र तशी वेटिंग लिस्ट दिलेली आहे. तर सविस्तर माहिती तेथून काही अपडेट आलेले प्रत्येक व्यक्तीने मला कॉल करून माहिती सांगायचं की नेमकं तुम्हाला तिथं काय समस्या झालेली आहे. तर सगळ्यांनी आता कागदपत्र घेऊन रेडी राहायचं. इतर जिल्ह्यांच्या अशाच अपडेटेड लिस्ट मी लावणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद. आणि नवीन बॅच या ठिकाणी D M E R D S F एलची सुद्धा या ठिकाणी सुरू होत आहे, त्यासुद्धा तुम्ही तयारी करायची आहे. स्टाफ नर्सची बॅच बेसिक टू ॲडव्हान्स लेवलची या ठिकाणी सुरू होत आहे. लक्षात ठेवा, वेळेवर काही होत नाही. आतापासून बॅच तुम्हाला जॉईन करायच्या आहेत. Thank you.